एका घराच्या दोन बायकांना फक्त अशा संदर्भातला नियम नाही आहे आपण जर जी मध्ये बघितलं तर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे रेशन कार्ड त्यांचं पिवळं किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की अडीच कोटीपर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डी बी टी नऊ ऑक्टोबरला ज्यावेळेला केलं त्यावेळेला दोन कोटी चौतीस लाख महिलांना आम्ही डी टी केलेलं होतं म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत एका घराच्या दोन बायकांनाच फक्त लाभ मिळू शकतो अशा संदर्भातला नियम अशा संदर्भातला नियमही नाही आहे आपण जर जी आरमध्ये बघितलं तर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे रेशन कार्ड त्यांचं पिवळ किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की अडीच पर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशन मध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डीबीटी नऊ ऑक्टोबरला ज्यावेळेला केलं त्यावेळेला दोन कोटी चौतीस लाख महिलांना आम्ही डीबीटी केलेलं होतं म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका